वाटलं की हे माझं स्वराज्य आहे आणि म्हणून आपल्या राज्यासाठी बलिदान देण्यासाठी अनेक मावळे उभे राहिले आणि त्या मावळ्यांच्या बळावरतीच राजाने इतिहास घडवला, स्वराज्य उभं केलं आणि अनेक वर्ष मुघलांनी झगडून सुद्धा त्या मुघलांच्या ताब्यात हा महाराष्ट्र गेला नाही. याचं कर्तव्य, याचं पराक्रम हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि त्यांच्यासाठी लढणाऱ्या, प्राणपणानं जिगरीनं लढणाऱ्या त्या मावळ्यांचा आहे. आणि म्हणून या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांमध्ये एक असा मावळा होऊन गेला ज्यानं खरं तर आपल्या मुलाचं लग्न बाजूला टाकलं आणि फक्त आणि फक्त आपल्या राजाचा आदेश, आपल्या जिजाऊंचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तो त्या गडावरती गेला आणि तो गड होता कोंढाणा. आणि मग सरते शेवटी त्या किल्ल्यावरती, त्या गडावरती काय घडलं ते तुम्हाला माहिती आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुखातून एकच वाक्य आलं, गड आला पण माझा सिंह गेला. सादर होत आहे एक जबरदस्त असा पोवाडा. पोवाडा म्हणजे शाहिरी बाणा. या शाहिरी बाणानंच या महाराष्ट्रामध्ये क्रांती झाली. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ जी आहे ती चळवळ सुद्धा शाहिरांच्या डफाने खणखणली. शाहिरांची देख, शाहिरांची गाणी, शाहिरांची वाणी ही डफाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचली. समाजामध्ये जागृती निर्माण झाली, प्रबोधन झालं आणि लोकांचे लाट निर्माण झाली. एक क्रांतीची ज्योत आपल्याला प्रज्वलित झालेली दिसली आणि यासाठी शाहिरांचे फार मोठे योगदान आहे. आणि असेच एक शाहीर आपल्या समोर येत आहेत आणि सादर करत आहेत माझ्या राजाची पराक्रमाची गाथा, माझ्या मावळ्यांच्या शौर्याची गाथा आपल्या समोर सादर करत आहेत. सादर होत आहे एक ऐतिहासिक पोवाडा.
Hello hello hello. Maharashtra भूमी संतांची, महाराष्ट्र भूमी संतांची, बुद्धिवंतांची, गुणीवंतांची, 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 कित्येकांनी देऊन आपले प्राण,
कित्येकांनी देऊन आपले प्राण,
कित्येकांनी देऊन आपले प्राण,
कित्येकांनी देऊन आपले प्राण,
वाढविली या भूमीची शान,
वाढविली या भूमीची शान,
वाढविली या भूमीची शान.
वाढविली या भूमीची शान.
शाहीर गातो त्यांचे गुणगान जी.
गातो त्यांचे गुणगान जी जी, शाहीर गातो त्यांचे गुणगान जी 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 हा.
अभिनमो साधू संतान, अभिनमो साधू संतान, बुद्धिवंतान गुणीवंतान गुणीवंतान गुणीवंतान, सन पोरांचा ठेवून मान,
सान पोरांचा ठेवून मान, सान पोरांचा ठेवून मान,
ऐका पोवाडा देऊन कान जी जी.
पोवाडा देऊ कान जी जी, ऐका पोवाडा देऊ कान जी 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 जी.
जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, शूर शिवाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा, शौर्य सळसळले रोम रोमात,
शौर्य सळसळले रोमा रोमा,
सळसळले रोम रोमात,
शौर्य सळसळले रोमा रोमा,
तुमा करतो स्वाभिमानात जी जी.
मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी जी जी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी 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 जी.
गडाला पण सिंह गेला. हा बोर्ड मी आपणा समोर सादर करत आहे. तानाजी मालुसरे आपल्या मुलाच्या लग्नाची अक्षता घेऊन आलेला आहे. तानाजी काय म्हणत आहे? राजे, स्त्री कृपेला आमच्या घरी शुभकार्य आरंभलेलं आहे. बाळ रायबाईचं लग्न ठरलेलं आहे. आपण याल, वधूवराला शुभाशीर्वाद द्याल, आपल्या पदस्पर्शानं आमचं गाव पावन कराल. आपल्या भगव्या झेंड्याचा शिपाई ताना माणूस. राजे काही बोलला नाही. राजांना बोल पाहून सेनामामा काय म्हणत आहे? शिवा, अरे का बोलत नाही? ताना आपल्या मुलाच्या लग्नाची अक्षता घेऊन आलेला आहे. मामा, याच दिवशी किल्ले कोंढाण्यावरती स्वारी करण्याचं वचन आम्ही महासाहेबांना दिलेलं आहे. तानाच्या घरी शुभकार्य आहे, तानाच्या घरी शुभामंत्रण आहे. तानाने ते आटपून लढाईला यावं, कोणीच नाही. राजांनी लढाईला जावं आणि आम्ही लग्नात वर बाप म्हणून मिरवाव हे शोभलं जात नाही. आगी लगीन कोंढाण्याचे मग रामाचे हर हर
महादेव.
तानाजी वीर करगला, तानाजी वीर करगला काही बोलला. राजा, आम्ही असताना तुम्ही लढायला झालं, आम्ही कशाला? या सेवकाला अष्टमीच्या रात्री गडावरती जातो आणि नवमीला गड ताब्यात घेतो. एवढ्या जिजाऊ बाळासाहेब काय म्हणत आहेत? शिवा, बर झालं ताना रे आला, बर झालं ताना रे आला, नेतृत्व द्यावं दानाला, कोंढाणा किल्ला घेण्याला,
किल्ला घेण्याला जिरहाजी जी, किल्ला घेण्याला जिरहाजी, किल्ला घेण्याला
राजाला तानाजीला पाठवायचं नव्हतं, पण महासाहेबांची इच्छा, तानाजीना धरलेला आग्रह, राजाने आपल्या कमरेचा शेला कळानी तानाजीला अर्पण केलं आणि राजांना मुजरा करून तानाजी आपल्या गावी निघालेला आहे. इकडे काय झालेलं आहे? दारात लग्नाचा मांडव सजवलेला आहे. सुहासनीची धावपळ चाललेली आहे. लग्नात दारात मंगलवाद्य वाजायला लागलेली आहे. दारात मंगलवाद्य वाजायला लागलेली आहे. एवढ्या तानाजीच्या पत्नीला कळलं की मावळे गडावरून आले, परंतु ते लग्नासाठी थांबत नाहीये, ते लढाईला जाणार आहे, ते लढाईला जाणार आहे. तानाजीची पत्नी घराच्या बाहेर आली आणि आपल्या पतीला काय म्हणते, अहो मी ऐकलं ते खरं आहे का? काय ऐकलं? तुम्ही म्हणे लढाईला जाणार आहे. हो, काय तुम्हाला अक्कल आहे? काय म्हणालीस? तसं नाही, हे एवढं कार्य पार पाडा आणि तुम्ही लढाईला जा, ही तुमची नेहमीचीच लढाई आहे. अगं मराठ्याचा धनी संकटात असताना लग्नात वर भाग म्हणून निर्वाह शोभला जात नाही. कपड्यांवाजे तानाजीच्या पत्नीला पोशाख आणलेला आहे, तानाजीला पोशाख केलेला आहे आणि रणांगणात जाणाऱ्या पतीला ती ओवाळायला लागलेली आहे. ओवाळत असताना काय झालं, ताटातली निरंजनी विजली गेल्यानी जमिनीवरती ताट कोसळलं. नाथ, तुम्हाला ओवाळत असताना ताटातली निरंजनी विजली गेली, जमिनीवरती ताट कोसळलं. अपशकुन झाला हो, अपशकुन झाला. अगं खळखळ आहे, ताटातली निरंजनी विजली म्हणजे आम्ही काय मेलो? आणि ताटातली निरंजनी विजली नाही म्हणजे आम्ही जिवंत राहू. भीती वाटत असेल तानाजीनं आपल्या पत्नीच्या कपाळाचा कुंकू पुसला आणि सांगितलं, परत आल्यानंतर लावा येतो आम्ही सूर्याजी हर हर. तानाजी वीर चालला, तानाजी वीर चालला, वीर चालला, सूर्याजी बंधू जोडीला, शेला मामा होता संगतीला, कोंढाणा किल्ला घेण्याला.
किल्ला घेण्याला जिरहा जी, किल्ला घेण्याला जिरहा जी, किल्ला घेण्याला जिरहा जी.
गडाच्या पायथ्याला येतो तानाजीला वेग.
बदलले, वेश गोंधळाचा केलेला आहे. जोडीला आपल्या बंधू राजाला घेतलं, त्याच्या गळ्यामध्ये संबळ अडकवलं आणि किल्ल्याची माहिती घेण्यासाठी कोळी वाड्यावरती गेलेला आहे. कोळी वाड्यावरती जातात हा हा म्हणता बातमी पसरली, गोंधळी आलाय, गोंधळ आलाय, गोंधळी आलाय, गोंधळ आहे, गोंधळी आलाय, गोंधळ. आणि मग गोंधळाच्या पद्धतीनं चौक भरला गेला, चौक भरला गेला आणि गोंधळाने वेल भंडार उधळला. कसं उधळ
उध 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 उध.
गोंधळी गोंधळी आम्ही आंबेच गोंधळी,
गोंधळी गोंधळी आम्ही आंबेच गोंधळी,
गोंधळी गोंधळी आम्ही आंबेच गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी.
आमचा झाला गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ, आमचा झाला
घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संभळ, आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संभळ.
उधा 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 गोंधळी गोंधळी.
आम्ही आंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी.